मित्रांनो, या ठिकाणी महत्त्वाचं सांगतो, पहिल्यांदा सर्वात महत्त्वाचं, डायबिटीसला अजिबात घाबरू नका. हे बघा, डायबिटीस हा आजार अजिबात नाही, हा लाईफस्टाईल डिसऑर्डर आहे. आणि परत सांगतो की डायबिटीस झाला म्हणजे मला आयुष्यभरासाठी राहिला आणि आता माझं काही खरं नाही असं नाही, तो तुम्हाला रिव्हर्स देखील करता येतो. पण त्यासाठी तुमचे लाईफस्टाईल चेंजेस आहे, सवयी आहे, व्यसन आहे, लठ्ठपणा आहे, वजन जास्त आहे, तुमचा स्ट्रेस आहे, खूप फॅक्टर आहेत. मग हे डिस्फंक्शन फक्त मेललाच होतं का? नाही, फिमेलला देखील होतं. स्पेशली काय होतं डायबिटीसमध्ये, त्या ठिकाणी ब्रेनकडनं जो रिस्पॉन्स तुमच्या अवयवाकडे जात असतो, मज्जातंतूमधनं त्याचे मायलिनेशन जे आहे त्यात थिकनिंग होतं, डिमायलिनेशन होतं, त्या ठिकाणी संवेदना पोचत नाही. संवेदना पोचल्या नाही तर तुमच्याकडनं लिंगाकडनं येणार रिस्पॉन्स ब्रेनमध्ये जो आहे त्याचं नायट्रिक ऑक्साईड बनणं किंवा ती जी सायकल आहे पूर्ण सायक्लिक जीएमपी, पीडी, फाईव्ह मीटर या सर्व गोष्टी त्या ठिकाणी थांबल्या जातात. म्हणून एकच सांगेन, या ठिकाणी डायबिटीस कंट्रोलमध्ये आणणं, कंट्रोलमध्ये जर मात्रा ठेवल्या, व्यवस्थित एक्सरसाइज केली, रेग्युलर पद्धतीने तुम्ही व्यायाम केला. आणि आणखी एक महत्त्वाचा भाग मी ॲड करतो या ठिकाणी, अल्कलाइज वॉटर. आपल्याकडे ॲसिडिक वॉटर असतं आणि ॲसिडिक वॉटरमुळं आपल्या मेडिसिनचा इंटेक किंवा त्या टिश्यूपर्यंत आतमध्ये ते मेडिसिन पोचत नाही. तर अशा प्रकारचे खूप चांगल्या प्रकारचे अल्कलाइज वॉटर सध्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. ती जर वापर केला तर त्या ठिकाणी डायबिटीस हा मॅक्झिमम कंट्रोलमध्ये येतो. त्यातल्या वाहिन्यांचा फ्लो, त्याचा व्यास, त्याची लवचकता, ब्लड फ्लो आणि नर्व कंडक्शन व्हेलॉसिटी ही ओके झाल्यानंतर त्या कमजोरीतून तुम्ही बाहेर येता आणि नक्कीच तुम्ही डायबिटीस असताना देखील शेवटपर्यंत तुमचं पर्सनल लाईफ हे चांगल्या पद्धतीने जगू शकता.